महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषदेतील शिवसेना गटनेतेपदी अलिबागच्या मानसी दळवी यांची निवड करण्यात आली. जिल्हा परिषदेतील शिवसेनेच्या नवनिर्वाचित सदस्यांची बैठक आज अलिबाग येथील हॉटेल रविकिरण येथे पार पडली. या बैठकीला अलिबागचे आमदार महेंद्र दळवी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नव्या सदस्यांना पुढील कामकाजाबाबत सूचना देण्यात आल्या. दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी गटनेतेपदासाठी मानसी दळवी यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावाला सर्व सदस्यांनी एकमुखी पाठिंबा देत त्यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब केलं. आगामी काळात रायगड जिल्हा परिषदमध्ये महायुतीची सत्ता स्थापन होईल असा विश्वास आमदार महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे नेते शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे जिल्हा परिषद शिवसेना गटाच्या संदर्भातली आज आढावा बैठक आणि त्याच्यामध्ये गटनेत्याची निवड असा आजचा कार्यक्रम होता. शिवसेना पक्षाच्या वतीने आमच्या घोसाळ साहेबांना त्या ठिकाणी अधिकृत केलं होतं, जो अधिकार त्यांना प्राप्त करून दिला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजची बैठक झाली आणि विशेषतः त्याच्यामध्ये माझी पत्नी मानसी दळवीला शिवसेना पक्षाचा गटनेता म्हणून आज त्या ठिकाणी घोषणा केली. विशेषतः येणाऱ्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या माध्यमातून खऱ्याने पक्षाला जो अधिकार प्राप्त होतो तो अधिकार आमच्या नवनिर्वाचित सदस्यांपर्यंत पोहोचला जाईल. व्हीपद्वारे असेल, तोंडी असेल, या सगळ्या गोष्टी होतील. आणि मग येणाऱ्या अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये जी काय प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये महायुती धर्म पाळून आम्ही पुढे जाणार आहोत आणि म्हणून आजची प्रक्रिया अतिशय महत्त्वाची आहे, ती आम्ही आज पार पाडली. आमच्या आदरणीय भरतशेठ मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री मिटिंग घे भेट घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचे रायगड जिल्ह्याचे जे संख्याबळ आहे ते आम्ही त्यांच्यासमोर मांडलं आणि एकंदर महाराष्ट्रामध्ये बारा जिल्हा परिषदेचे काय निकाल समोर आले त्या अनुषंगाने महायुती धर्म पुढे जायचं आहे असं त्यांनी आदेशित केले. आणि मग त्यांच्या आदेशाप्रमाणे मला असं वाटतं की येणाऱ्या प्रक्रियेमध्ये महायुती धर्म पाळून तिन्ही पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, त्यांचे वरिष्ठ नेते बसून या संदर्भात योग्य निर्णय घेतील आणि तो निर्णय सगळ्यांना मान्य असला पाहिजे. नाही नाही बरेचसे त्यांच्या डिपार्टमेंटली कामासंदर्भात गेले, ते कालच गेलेले आहेत. मला माहीत नाही आज शिंदेसाहेब जाते गेले, कारण शिंदेसाहेब आत्तापर्यंत घरी इकडे मुंबईमध्ये होते, मी आज मुंबईमध्ये होतो. तसं काय या संदर्भात चर्चा कुठे नाही आहे. पण परवा ठरल्याप्रमाणे विधिमंडळामध्ये आम्ही जेव्हा सगळेच एकत्र बसलो तेव्हा सगळ्यांचीच चर्चा सखोल झाली आणि जे का बारा निकाल महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आलेत त्या संदर्भात ज्या काय वाटाघाटी असतील किंवा जो काय अधिकार प्राप्त करून दिला जनतेने त्या संदर्भात कुठल्या पक्षाला अध्यक्ष, कोणाला उपाध्यक्ष, समित्या, त्या सगळ्यांनी त्यांच्या संदर्भात चर्चा झाली. आणि मला असं वाटतं येणारी तारीख घोषित झाल्यानंतर त्या संदर्भातला तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते, विशेषतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या संदर्भात योग्य निर्णय घेतील. आता त्यांनी त्यांचं मत मांडलं आहे, पण शेवटी महायुती धर्म सगळेजण पाळला पाहिजे किंवा सरकारमध्ये आपण एकत्र आहोत, केंद्र असेल राज्य असेल, आणि तटकरे साहेब तर केंद्रामध्ये आज त्या ठिकाणी खासदार आहेत, त्यांची मुलगी या ठिकाणी मंत्री आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं जरी भावनेच्या भरात किंवा लोकांमध्ये ते बोलले असले तरी शेवटी वरिष्ठ लेवलला या संदर्भातली योग्य निर्णय होऊन मला असं वाटतं त्यांचं मतपरिवर्तन नक्की होईल. नाही, आता सरकारमध्ये एकत्र आहोत, त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकत्र आलंच पाहिजे का जनतेची सेवा करण्यासाठी जे काय सदस्य निवडून गेलेत त्या पद्धतीने सगळ्यांनीच एकत्र येऊन जनतेची प्रामाणिक सेवा केली पाहिजे. कारण शेवटी येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये महा महायुती धर्म जर पुढे जायचं असेल तर जिल्हा परिषदेला सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेची सेवा केली पाहिजे असं सगळ्यांचंच मत आहे. नाही ना, आता कोणाचा कल कुठे आहे त्याचा आमचाही कल बीजेपीवर जाण्याचा आहे. या सगळ्या गोष्टी राजकारणात होत राहतात आणि सत्तेचं समीकरण ज्या पद्धतीने समोर येईल त्याला सामोरं जात असताना मला असं वाटतं महायुती धर्म सगळेच लोक पाळतील. कारण शेवटी येणाऱ्या ग्रामपंचायत असतील, पुढची येणारी लोकसभा विधानसभा हे जर सगळं आपण बघितलं तर जिल्हा परिषद हे महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे त्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये महायुती धर्म पाळून नक्की पुढे जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.